पवनचे पप्पा,
काय झालं अर्पिता?
नाव घ्यायचं म्हणून बसले होते रानात.
रानात. वा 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 वा. हा.
हा, नाव घ्यायचं म्हणून बसले होते रानात, पण तुम्ही बसलेले बघून लय वाईट वाटतंय बघा उन्हात.
वा, पुन्हा? हा. उन्हात वाईट वाटते बसलेलं बघून, पण ह्याच्यापेक्षा जास्त बर का तुला गवत काढताना बघून माझ्या मनात लय वाईट वाटतंय माझ्या मनात.
खरं आहे ना? हा, तुमच्या मनात लय वाईट वाटतंय म्हणजे तुमच्या मनात वाईट वाटतंय ना, तुम्हाला तर काय नाही वाटत ना?
कळालं का? हां. आता काय करावं, जरी वाईट वाटलं मनाला तरी काय ना इलाजाच्या गोष्टीला सहन करावं लागतं त्या अर्पिता, बरोबर का?
पवनचे पप्पा, तुम्हाला माहिती आहे का?
हा. काय म्हणते का अर्पिता?
ती गणपती पुढं लक्ष्मी पुढं ती ठेवते ते का?
काय ग, काय काय?
हरळी आगाडा तर लय आलाय आपल्यात.
वा वा, म्हणजे गणपतीनं साक्षात चमत्कार दावला, कोणाच्यातच आला नाही अर्पिता, कळाला का आगाडा? ते आपल्या त्याला खरं का खोटं सांगत नाही तुला मी.
काय म्हणताय? खरंच नाही आला
आपल्यावर गणपती प्रसन्न झालाय वाटते मला तर.
असं तुम्हाला वाटतंय?
हा, कारण की आगाडा सगळीकडे दिसायला लागलाय. गणपती यायच्या आधीच आगाडा आपल्या रानात आला, असं कुणाच्यातच होत नाही. जर कुणाच्यात होत असलं तर कमेंट करून सांगा, कारण ती लय भाग्यवान व्यक्ती मी तर समजला जातो. खरं का खोटं आहे अर्पिता?
खरं आहे. मग आपण नेऊ की घरी जाता.
काय न्यायचं म्हणते, आगाडा घेऊन जायचा? काय तुला घेऊन जायचं तिचा? आणि बघणाऱ्या मित्रांनो, तुम्ही पण तुम्हाला न्यायचं असलं तर घेऊन जावा, तुम्हाला कोणी अडवणार नाही. जरी अडवलं तर माझ्याकडे या, मी सांगतो त्यांना व्यवस्थित समजावून सांगतो, तुम्ही काहीच काळजी करू नका. चला मग येतो, बाय बाय.
हम्म हम्म.